आपल्या शिवासेना असल्यामुळे कुठली त्यांची अडचण येणार नाही. आणि बापूदादा तर पहिलं मैदान तरी आला पाहिजे, पण बापूदादा गाडी आता नाही. गावात सुद्धा आपल्या सगळ्यांची अडचण येणार आहे तुमच्या येणार नाही. माजी उपसरपंच बालाजी पाटील यांनी बापूचा यथोचित सत्कार केलेला आहे. सत्कार करण्यात येत आहे. जिल्हा परिषदचे आपले ग्रामसेवक पुत्र सुनील सावंत साहेब यांच्या वतीने बापूचा सत्कार होत आहे. व ग्रामसेवक दिवस उमेशराव दादा डोळे तसेच माजी तंटामुक्त अध्यक्ष पोपटराव पाटील, प्रसन्नाथ मोरे, नारायण बाबू यांच्या वतीनं बापूचा सत्कार सोहळा संपन्न होत आहे. खूप खूप आले असते पंचायत समितीकडून. प्रत्येकाचा शिक्षण कसा असतो तसं ग्रामसेवकाचा काम.
सदस्य प्रतिनिधी, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती वास्तविक 2 अधिक 1 म्हणजे 3 म्हणायला हरकत नाही. सपत्नीक झांबरे साहेब आणि सुदर्शनजी मडके या सर्वांचा आपण सन्मान करत आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पोपट पाटील, अरविंद दादा, चंद्रकांत डोळे, सुधीर बापू, विस्तार अधिकारी या पदावर प्रमोशन घेऊन दहिफळमधून जात आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे दहिफळचे एकमेव ग्रामसेवक आहे की ज्यांचा सत्कार गावाने आयोजित केलेला आहे. या ठिकाणी हे ऋणानुबंध का झाले, एवढा सन्मान देण्याची, एवढा सन्मान त्यांच्या प्रती आदर व्यक्त करण्याची गरज का वाटते सर्वांना, तर त्यांचं कार्य आहे.
प्रत्येकानं स्वतःच्या जीवनामध्ये येत असताना पदाला कसा न्याय द्यायचा, आपण ज्या ठिकाणी कार्य करत आहोत त्या गावाला कसा न्याय देता येईल, हे जे बापूंनी आदर्श घडवून दिलं. आणि हे करत असताना आपण स्वतः कसा प्रोटोकॉल पाळायचा हे देखील अभिनंदनजी सांगितलं की वयानं लहान असतील तरी ते सदस्य आहेत, मग ते मानानं ज्येष्ठ आहेत, म्हणून आदरानं खुर्ची देणं. सर्व सदस्यांना माहिती आहे की आज बापू जर बसले असेल खुर्ची नसेल तर पटकन ते खुर्ची स्वतःची द्यायची नाही, तुम्ही बसा, मी उभा राहतो. म्हणजे एवढा आदर प्रत्येकाप्रती असणारा आदर्श ग्रामसेवक. आता वास्तविक त्यांचं पद ग्रामविकास अधिकारी विस्तार अधिकारी बोलत आहे, पण ग्रामसेवक म्हणण्याची जी प्रथा आलेली, आता ते ग्रामविकास काय ग्रामाधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी असं त्याचा नामोल्लेख झालेला आहे. कालच्या इलेक्शनच्या अगोदर हा एक GR निघाला आणि ग्रामसेवक हे पद बंद केलेलं आहे.
आजच्या निरोप समारंभ कार्यक्रमास उपस्थित आपल्या गावचे सन्मान्य सरपंच चरणनाना तसेच उपसरपंच मध्ये साहेब, समाधान या गावाला ज्यांनी लोकशाही खरी जिवंत ठेवण्याचं काम केले असे आमचे आदरणीय बंधू पोपट भाऊ, या गावात दगबापू कधी आले की दवळे साहेब, मध्ये साहेब, आमचे माजी सरपंच बालाजीराव, सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य, सर्वच परिचित माणसं आहेत, सर्वांचा हात जोडून नमस्कार. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिलं सांगतो भाऊ, तुम्ही म्हणले आमच्या गावातून पहिला ग्रामसेवक सत्कार घेऊन जाणार, तर माझ्या बाबतीत उलट घडलं. मी मंगरुळला नोकरी केली 19 वर्ष, पण सत्कार करायच्या इव्हेंट होऊ दिला नाही, तसाच निघून आलो. कारण एवढा टेम्पो तयार झाला की याची बदलीच होऊ द्यायची नाही, आणि बदली होऊ द्यायची नाही म्हणलं प्रशासनाला वाटायला लागलं की हेच माणसं अंगावर घालतंय काय की, म्हणून गैरसमज होऊ नये सगळ्याला तसाच आलो. चार्ज घेतला दुसरा नायगावचा, आणि पुन्हा मग दोन त्या गावामध्ये खंडेरायाचं जे दैवत आहे ते दैवत एक ह्या गावाला मोठं वरदान आहे. त्या गावाच्या यात्रेच्या निमित्ताने राजकीय लोक भांडतात, पण गावाच्या यात्रेच्या निमित्ताने एकत्र येतात आणि या पंचक्रोशीमध्ये स्वतःच्या हिमतीवर 10-10 8-8 लाख रुपये गोळा करून एक 4-4 8-8 दिवस एक यात्रेचं पावित्र्य मेंटेन करणं आणि ते कार्यक्रम करून घेणं हे काय सोपं काम नाही. आणि हे काम ह्या गावामध्ये होते, याचा त्या खंडेरायाची पुण्य आहे आणि त्याच्यामुळं हे ह्या गावाला काहीच कमी पडणार नाही. एक बोर सारखं इतक्या टंचाईच्या काळामध्ये पाणी देत आहे, हे सुद्धा काहीतरी एक गुपित आहे. ह्या बोरनी पाणी ह्या मागच्या 4-4 वर्षामध्ये पाणीच पाऊस नाही पडला तरी तुम्हाला सपोर्ट केला, हे काही सोपं काम नाही. पण हे नीतिमत्ता, हे विकासाचा दृष्टिकोन, ही भावना अशी कायम ठेवा. आता माझ्या बाबतीमध्ये, माझ्या कुटुंबामध्ये मला आई वडिलांची सावली आणखीन आहे. माझी पत्नी येडशीची आहे माझी सासरवाडी, तर ह्याच प्रेमाइस मधले आहेत. आणि दुसरा विषय असा आहे की माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मला तिने एवढा सपोर्ट केला आहे. माझी लेकरं जी झाले डॉक्टर वगैरे व्हायले, त्याचं माझ्यापेक्षा तिचा श्रेय जास्त आहे आणि माझ्या आईवडिलांची सेवा पण माझ्यापेक्षा तीच जास्त करते. साक्षात आमच्या कुटुंबामध्ये इतकं आनंदी वातावरण आहे. सासू सून आमची एकत्र राहिल्या, कधी कोणाचं एक मन दुखवलं नाही, एवढं व्यवस्थित चालतंय. आणि माझे आई वडील मला फोन केल्यानंतर अगोदर तिला विचारतात आणि नंतर लेकरात विचारतात, नंतर मला विचारतात. एवढं आमच्या ह्याच्यात एकोपा राहिला आणि आमचं हसरं कुटुंब राहिलं. समाजसेवा केली आपण, दुसऱ्याला दिलं, देव अप्रत्यक्षरित्या आपल्याला काहीतरी देतो आणि देवाला मागायचं नाही, माझ्या इच्छेने राहिलं. म्हणजे एवढं देवाने दिलंय की देवाला काय मागावं असं नाही काही, फक्त आपण त्याची सेवा करावी एवढंच आमचं पांडुरंगाला मागणी आहे. काल परवा एक आकाश दिवे करते म्हणून एक जे आपले IAS कॅडरचे एक चांगला मोठा माणूस आहे, ते चालवतात ते अकॅडमी, त्यांनी लिहिलं होतं, जर या पृथ्वी सृष्टीवर पांडुरंगच असेल किंवा एक दैव असेल तर ती देव माणसाचं ग्रेडेशन करताना त्यांचे कर्म बघून करील, तो देवाच्या किती वेळा पाया पडला हे बघून करणार नाही. रोजच्या कर्मामध्ये आपली सेवा जी देतो त्याच्या दर्जामध्ये दुसऱ्याची विषयी असलेली आपली चांगली निकोप भावना आणि दुसऱ्या विषयी असलेलं मनातलं खरं चांगली भावना, दुसऱ्याचं चांगलं व्हावं ही जी भावना आहे ना, हेच माणसाला कुठेतरी मोठं नेऊन बनवते. माझं दुसरं एक फटक्यात सांगतो, माझं 99 नाव होतं, जागा दोनच भरायच्या होत्या, पण बाकीच्या लोकांचे पात्र नसल्यामुळे माझ्यापर्यंत प्रमोशनचा योग आला. हे सुद्धा तुमच्या लोकांचे पुण्य आहे, हे काही उगाच घडत नाही. योग असते, आपण चलत चलत एखादी गोष्ट करताना कुणाला तरी एक आपल्या प्रयत्न एखाद्याचं आयुष्य बदलू शकतो, असं प्रत्येकाने वागायला पाहिजे. तुमच्या सर्व ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सगळं युनिट, सगळे दुसरे युनिट, सोसायटी युनिट, असं गावाचे प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, सगळ्यांचं मी जाताना एक ऋण व्यक्त करतो. आपला कुठेतरी स्नेह असा राहावा, जोपर्यंत संपर्क आहे तोपर्यंत आपला स्नेह राहावा. तुमच्या सुखदुःखात तसं माझ्या सुखदुःखात तुम्ही आलात तसं तुमच्या सुखदुःखात मी यावं. आणि दुसरं सांगतो, मला एक ह्या गावामध्ये मी सगळ्यात माझ्या हिशोबाने तर कमी काम केलंय बघा. काय झालं माझं, मी इथं जॉईन झालो की करोना लागला, करोना तो नीट होतोय तर माझं पोट दुखी लागलं आणि त्यानंतर माझ्याकडे 2 ग्रामपंचायती मिळाल्या शेवटच्या 2 वर्ष. त्यामुळे 2 ग्रामपंचायती मोठ्या मोठ्या असल्यामुळे मला थोडंसं काम त्या तीव्रतेने करता आलं नाही आणि त्यामुळे थोडंसं जर काय कमी जास्त सेवा राहिली असेल तर ते बी समजून घ्या. आमचे मलके साहेब आहेत, ते तुमचे माझ्याकडे एका दुसरं काय काम राहिलं असेल तर ते त्यांच्या वतीने मी पूर्ण करून देतो. आणि असा स्नेह आयुष्यभर राहावा आणि.